महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई आयोजित दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता संजय घोडावत इन्स्टिट्यूट, अतिग्रे, जिल्हा कोल्हापूर येथे पेपर प्रेझेंटेशन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे MSBTE सहसचिव शहीद उस्मानी हे उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्यातून विविध तंत्रनिकेतनमधील विद्यार्थी, प्राध्यापक आपल्या विविध कलाकौशल्याने सादर केलेले Sustainable Engineering Technology and Development या विषयावर पेपर प्रेझेंट करणार आहेत. या स्पर्धेचं आयोजन संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागांतर्गत केलं असून स्पर्धेचे प्रमुख समन्वयक प्रशांत एम पाटील, सहसमन्वयक डॉक्टर प्राध्यापक स्वप्नील ठिकणे व विभागातील सर्व प्राध्यापक ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्यातील तंत्रनिकेतन महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावं असं आवाहन संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट गिरी यांनी केलं आहे. या स्पर्धेच्या आयोजनात संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट गिरी यांनी शुभेच्छा दिल्या. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.